हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Suspended. Suspended हा सस्पेंडचा पास्ट टेन्स व पास्ट पार्टिसिपलचा रूप आहे. सस्पेंडेडचा मराठीत अर्थ निलंबित, लटकलेले, घनकणाचे मोठ्या प्रमाणात द्रव पदार्थातून विखुरलेले, लोंबत ठेवणे, स्थगित करणे, तात्पुरते थांबवणे किंवा निलंबित करणे होत आहे. सस्पेंडेडला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Cricket match was suspended due to rain. दुसरा वाक्य आहे, The chandelier was suspended from the ceiling. तिसरा वाक्य आहे, He was given a 4-month suspended sentence. चौथा वाक्य आहे, She was suspended from school for a week.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.